निवडणुकीमध्ये करा तुम्ही विचार, काय तुम्ही केलं म्हणून नगराध्यक्ष उमेदवार आले तुमच्याकडे म्हणा 2009 ते 2011 21, 12 वर्ष तुमच्याकडे आमदारकी होती. शिवाय देताय आम्हाला, मी आमदार नाही, मी खासदार नाही, टीका करते माझ्यावर, माझा काय संबंध? मी शासनातच नाही ना. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून गेलाय, कामं तुम्ही आणायची, पण तुम्ही मेहरबानी समजा माझ्यावर की मी ही सगळी कामं आणतोय. पण मला जातो मी वर मुख्यमंत्र्यांना भांडतो, मंत्र्यांना भांडतो, शहराकरता ही सगळं केलं पाहिजे म्हणून सांगतो. सुदैवानं पांडुरंगामुळे आपल्याला पैसा मिळतोय, लोक नाही म्हणत नाही. त्याला माझं ओपन चॅलेंज आहे, त्यांनी सांगावं माझ्या 11-12 वर्षाच्या बापाच्या कारकिर्दीमध्ये मी ही योजना पंढरपूरसाठी आणली. आज सगळे उमेदवार माघारी घेतो आणि ते बहादर सांगते काही फुलाचंच बोलते, ह्याच बोलते, अरे करतोय ते बोलतोय. तुझ्या बापानं काय केलं सांग, तुला वेळ मिळाला पाहिजे ना तीन पत्त्यात.